नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2 डिसेंबरला पार पडतील आणि आता जबरदस्त गतीने प्रचार सुरू आहे. mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी, पण अनेक ठिकाणी या महायुतीमध्येच भांडणं सुरू आहेत, महाविकास आघाडीमध्येही भांडणं सुरू आहेत. पण महाविकास आघाडी खूप त्याची ताकद कमी झाली महाविकास आघाडीची. आणि आता या स्थानिक निवडणुका असल्यामुळे, कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळे कोणीही कोणाबरोबरही जात आहे असं दिसतंय. आणि याचं समर्थन असं चालवलं जातं आहे की कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळे तिथे वेगवेगळ्या प्रकारची समीकरणं तयार होतात. त्यामुळे सगळं माफ आहे. आता इतकं माफ आहे की कोणी काहीही करावं आणि ते तुम्ही खपून घ्या, कारण स्थानिक पातळीवरती चाललेलं आहे. पण स्थानिक पातळीवरती जर चाललेलं आहे तर राज्य पातळीवरचे नेते एकमेकाचा गळा का पकडतायत? आमची माणसं फोडतायत फोडतायत म्हणून तक्रार करायला महागुरूंकडे गेले EknathShinde उपमुख्यमंत्री. तेव्हा अमित शहांनीच त्यांना सांगितलं की ठीक आहे, आमचं लक्ष आहे सगळं काय चाललं आहे महाराष्ट्रामध्ये आणि ठीक आहे, परंतु त्याचवेळी तुम्हाला तुमची माणसं सांभाळली पाहिजे तुम्ही, असंही त्यांनी सांगितलं. अमित शहांच्या भेटीनंतर देखील फोडाफोडी चालू आहे. अगदी EknathShindeच्या पक्षातले लोकही घेणं चालूच आहे. आता बघा, कडक सूचना देण्यात आला. देवेंद्र फडणवीस म्हणाले की आता ठीक आहे, आम्ही एकमेकांची माणसं घेणार नाहीत, पण शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी, ते ठाणे जिल्ह्यातलं सांगतोय, रूपसिंग थल यांना भाजपने आपल्या पक्षात प्रवेश दिला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या हस्ते कमळ दिलं त्यांच्या हातात. नंतर मग शिंदे सेनेने सुद्धा भाजपच्या महिला पदाधिकारी रोजनील फर्नांडिस यांना आपल्या पक्षात घेतलं. हे सगळं ठाणे जिल्ह्यात उल्हासनगर, बदलापूर त्या अवतीभोवती काय चाललंय ते बघा तुम्ही, काय काय चाललंय, आणि याचंही समर्थन केलं जात आहे. आता दुसरी गोष्ट अशी की आरोप प्रत्यारोप फार मोठ्या प्रमाणात होत आहे. एक तुम्हाला माहिती असेल तर शेजारच्या सुरतमधून रोज 1 लाख साड्या महाराष्ट्रात आणल्या जातात आणि रोज 1 लाख साड्या वाटल्या जातात, अशी बातमी प्रसिद्ध झाली. एका दैनिकांनी प्रसिद्ध केल्यानंतर मग निवडणूक आयोगाने याची चौकशी सुरू केली, गंभीर दखल घेण्यात आली. आता तुम्ही विचार करा की रोज 1 लाख साड्या आणि एक 8-10 दिवस जरी वाटायच्या म्हणल्या तर त्याचे किती पैसे होतील?
कोणाकडे एवढे पैसे आहेत? अर्थातच सत्ताधारी पक्षाकडे आहेत. त्यामुळे तुम्ही अंदाज वर्तवू शकता की कोण हे या साड्या वाटते. आणि हे म्हणतात की आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी, संपूर्ण जगामध्ये महाराष्ट्राचं नाव नकाशावरती तळपेल अशा पद्धतीने आम्ही सगळं राजकारण करतोय. आता यांचं राजकारण ज्या प्रकारचं चाललं आहे, महाराष्ट्राची बदनामी होते देशात आणि जगात. इतके पैसे वाटले जात आहेत, इतक्या साड्या वाटल्या जात आहेत, भयानक अशा एका पाठोपाठ एक गोष्टी चाललेल्या आहेत. आणि हल्ले काय चाललेत? अंबरनाथला भाजप कार्यकर्ते सत्यम तेलंगे यांच्यावरती शिंदे सेनेच्या साहिल वडनेरे यांनी कोयत्याने हल्ला केला. म्हणे कोयत्याने हल्ला केला. तुम्ही अमुक तमुक यांचा प्रचार करू नका असं सांगण्यासाठी, हा संदेश देण्यासाठी कोयत्याने हल्ला केला. जे राम खाडे नावाचे शरद पवार गटाचे तळमळीचे आणि सामाजिक कार्यकर्ते मुख्य म्हणजे, त्यांच्यावरती गंभीर हल्ला झाला, प्राणघातक हल्ला झाला राम खाडेंवरती, ते बीड जिल्ह्यातले. आणि हा हल्ला कोणाच्या वरदहस्ताने झाला, त्यामध्ये भाजपमधले या संदर्भात काही जणांनी आरोप केला. या संबंधात सुरेश धस यांच्या जवळचे कार्यकर्त्यांचा काही संबंध आहे का असा आरोप झालेला आहे. जे सुरेश धस भाजपचे धनंजय मुंडेंवरती आरोप करत होते, वेगवेगळे अनेक व्हिडिओ व्हायरल करत होते की त्यांचे कार्यकर्ते कोणाला कसं बदडून काढतायत, हल्ले करतायत, वाल्मिक कराडचा धिंगाणा कसा चालू आहे, पण त्या सुरेश धसांच्याच संबंधात असा आरोप झाला असेल तर ती गंभीर गोष्ट आहे. आता भारतीय जनता पक्षासारख्या शांतताप्रिय पक्षावरती असे आरोप होणं म्हणजे त्याची बदनामी नाही होते, हाही विचार केला पाहिजे. आता हे सगळं जे काही चाललंय, महायुतीमधली ही भांडणं, एकमेकाचं वस्त्रहरण चाललंय, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या लक्षात येत नाही ते. हे सगळं महाराष्ट्राच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी चाललंय. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्यासाठी चाललंय, हिंदुत्वासाठी चाललंय, असं आपण मानून चालायचं. एका पाठोपाठ एक अशा गोष्टी चाललेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मालवण कणकवलीला काय चाललंय आपल्याला माहिती असेल. तिथे केनवडेकर हे भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे बॅगाच्या बॅगा, पोताच्या पोतीच्या पोती थप्प्या दिसल्या नोटांच्या. आणि नारायण राणे तुम्हाला माहिती असेल, नारायण राणे भारतीय जनता पक्षात आहे.
त्यांचे मोठे चिरंजीव निलेश राणे जे माजी खासदार आणि आजी आमदार हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आहेत आणि नितेश राणे हे भाजपमध्ये आहेत आणि ते महाराष्ट्रातले एक मंत्री आहेत जे धार्मिक द्वेष पसरवण्याचं एक काम करत असतात, ते नितेश राणे. आता या भावाभावामध्ये सुद्धा मतभेद निर्माण झालेत या उमेदवारीवरनं, निवडणुकीवरनं. आणि त्या ठिकाणी एक शहर विकास आघाडी स्थापन झाली आणि त्यामध्ये सगळेजण एकत्र आलेले आहेत आणि तिथे भारतीय जनता पक्ष विरोधात बाकीचे सगळेजण एकत्र आले. आता त्यामध्ये वेगवेगळे आरोप प्रत्यारोप चालले आहेत. ही बंडलं जी आहे तिथे निलेश राणे गेले आणि त्यांनी सांगितलं की हे पैसे कसले ते आणि याची चौकशी करा म्हणून ते निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार जाऊन केली आणि त्यांनी सांगितलं की हे पैसे वाटण्याचं काम जोपर्यंत थांबत नाही, माझं लक्ष आहे पूर्णपणे, आमच्या कार्यकर्त्यांचं लक्ष आहे, आम्ही पाठलाग करू, आम्ही त्यांना ते रोखू यापासून. पैसे वाटपाचं सत्र जोरात चालू आहे असं ते म्हणाले. आता डिजिटल इंडिया झालं म्हणे. आता डिजिटल इंडिया <laughs> झाल्यानंतर सुद्धा एवढे कॅश पैसे वाटतायत, पैसे येत आहेत, ते कोणाचे पैसे आहेत? मग चंद्रशेखर Bawankule भारतीय जनता पक्षाचे ते म्हणाले की भले मिळाले असतील पैसे, पण कोणाच्या घरात जाण्याचा अधिकार निलेश राणेंना कोणी दिला? आता इथे प्रश्न काय मुख्य, हे पैसे आले कुठे? ठीक आहे, निलेश राणेंनी तिथे कोणाच्या घरात जाण्याचा अधिकार, पण अरे मूळ प्रश्न काय की पैसे आले कसे पोत्यात एवढे? नैतिकतेची प्रवचनं देणाऱ्या, स्वच्छ भारत स्वच्छ महाराष्ट्राची प्रवचनं देणाऱ्या आणि इतर सगळ्यांवरती महाविकास आघाडीपासून काँग्रेसवर सगळ्यांपासून पर्यंत भ्रष्टाचाराचा आरोप करणाऱ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी चंद्रशेखर Bawankule आणि महसूल मंत्री त्यांना हे याची चिंता पडली नाही की हे पैसे एवढे आले कुठून, इतके कॅश पैसे, मग आमच्या पक्षाचा कार्यकर्ता वाटत असलं तरी ते चुके असं पहिलं वाक्य पाहिजे होतं, तसं नाही म्हणाले ते. निलेश राणेंना हे दुसऱ्याच्या घरात जाण्याचा अधिकार कोणी दिला, नाव न घेता ते म्हणाले. निलेश राणेंनी ही जे काही काम केले ते योग्यच काम केलेलं आहे असं माझं स्पष्ट मत. जरी नारायण राणे यांच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी पैसे वाटपाचा आरोप झाला होता, पण ठीक आहे, ती भूतकाळात गोष्ट आहे झाली, भूतकाळातली गोष्ट आहे ती. त्यावेळी विनायक राऊत आरोप करत होते त्यांच्यावरती, ठीक आहे, पण नारायण राणे यांचं मत होतं यावेळी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत की महायुतीमध्येच या निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजेत असं ते म्हणाले स्वतः नारायण राणे. पण त्यांचं ऐकलं गेलं नाही. निलेश राणे यांची इच्छा होती, त्यांचं ऐकलं गेलं नाही.
आणि रवींद्र चव्हाण जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते आमच्या विरोधात आहेत, आमच्या विरोधात कारवाई करतायत, असं ठामपणे निलेश राणे यांनी नाव घेऊन नाव न घेता असे आरोप केले. आणि हे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे एकनाथ शिंदेची माणसं फोडतायत, कार्यकर्ते फोडतायत असा आरोप खुद्द एकनाथ शिंदेने अमित शहांकडे तक्रार केली होती. आणि निलेश राणे त्यांच्याच पक्षाचे आहेत, एकनाथ शिंदेच्या पक्षातले, जरी अगोदर भाजपमधले असले तरी. आणि ते तोच आरोप करतायत की प्रदेशाध्यक्ष इथे माणसं तर फोडण्याचा प्रयत्न करणं, दडपण आणणं, आमिष दाखवणं हे करतायत, असा त्यांनी थेट रवींद्र चव्हाणांवरती आरोप केलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की या सगळ्या या पैसे वाटपाची चर्चा झाली पाहिजे. मग रवींद्र चव्हाण म्हणाले की यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आता निलेश राणे यांनी याला योग्य उत्तर दिले असं दिलं ते योग्य आहे, मला ते योग्य वाटतं बघा तुम्ही लॉजिकली. ते म्हणाले की आमच्या पायाखालची वाळू जर घसरली असती, आणि फक्त निलेश राणेंचा प्रश्न नाही, ते सगळी शहर विकास आघाडी आहेत, त्यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे लोक आहेत, संदेश पारकर वगैरे सगळे आहेत ते त्याच्यात प्रमुख, हे सगळे लोक एकत्र आहेत. तेव्हा पायाखालची वाळू जर घसरली असती तर मग भाजपच्या कार्यकर्त्यांना पैसे वाटपाची वेळ काय आली असती? जर निलेश राणे आणि बाकीची मंडळी ते घाबरले असते समजा, असं झालं गृहीत, तर मग त्यांनी पैसे वाटप केले असते ना, त्यांनी पैसे वाटप केले, हे पैसे भाजपचे कार्यकर्ते करतायत, वाटप करतायत. आणि ज्या भाजपमध्ये नितेश राणे जे मंत्री आहेत ते आहेत आणि नारायण राणे हे याच्यामध्ये तटस्थपणे स्वस्थपणे बसलेले आहेत. हे भांडण चालू आहे ते दोन भावांमध्येच केवळ चालू आहे, तर अन्य लोकांमध्ये चालू आहे. आता दीपक केसरकर हे एकनाथ शिंदेच्या पक्षात आहेत, ज्या पक्षात निलेश राणे आहेत, आणि दीपक केसरकर यांच्यावरती सुद्धा आरोप केले जात आहेत भाजपकडून. तेव्हा निलेश राणे म्हणाले की त्यांच्या वयाचा आदर केला पाहिजे, ते या वयात सुद्धा प्रचार करतायत म्हणून. केसरकरांनी म्हटलं होतं की मी महायुतीसाठी प्रयत्न केले पण त्याला काही प्रतिसाद मिळाला नाही. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेना याच्यामधून कोकणात विस्तवसुद्धा जात नाही आहे. आता ज्या शहर विकास आघाडी जी आहे त्या तिथे संदेश पारकर जे आहेत ते आणि बाकीचे लोक यांच्या घरी हे सगळे लोक गेले होते. म्हणजे उदय सामंत शिंदे सेनेचे, नितेश राणे गेले होते, राजन तेली गेले होते. हे सगळे एकमेकाच्या बरोबर असलेले, एकमेकाच्या विरोधात गेलेले आहे. हे कोकणातलं राजकारण मोठं गमतीशीर आहे. पण हे सगळे तिथे गेले होते. म्हणजे उदय सामंत, दीपक केसरकर हे जे सगळे एका पक्षात आहेत, एकनाथ शिंदे, ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहेत. म्हणजे मुख्यतः प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे एकनाथ शिंदेचा पक्ष खतम करण्याच्या मागे आहेत असं त्यांचं ठाम मत आहे. आणि एकनाथ शिंदेचा पक्ष खतम केल्याशिवाय यांना तिथे कोकणामध्ये वाढता येणार नाही, आपला विस्तार करता येणार नाही, हे माहिती आहे शिंदे सेनेला. ज्याप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडून संपून आपले हातपाय पसरवण्याचा प्रयत्न झाला भाजपतर्फे, त्यासाठी शिंदे सेनेची मदत घेण्यात आली. आता शिंदे सेनेलाही तिथे खतम करण्याचा प्रयत्न चालला आहे. त्यासाठी दबावतंत्र आणणं, धमक्या देणं, पैसे वाटणं, वाटेल ते मार्ग चाललेले आहेत तिथे. हे लक्षात घ्या आपण काय चालले ते नेमकं. आता हा एक भाग झाला. तेव्हा नितेश राणे काय म्हणाले की त्या भाजपच्या कार्यकर्ता, आमच्या कार्यकर्त्याकडे पैसे आले, तिथे पैसे सापडले आणि त्याच्या घरी ते गेले मुद्दाम नितेश राणे, आणि ते म्हणाले एखाद्याचा व्यवसाय असू शकतो आणि पैसे असतात. आता या व्यवसायासाठी पोतं भरभरून असे पैसे आणि ते इकडून तिकडे, म्हणजे निलेश राणे म्हणाले की ते एकदम घाबरून इकडे तिकडे करण्याचा प्रयत्न झाला, त्या एकूण स्थितीवरनं त्यांच्या लक्षात आलं. आता निवडणूक आयोगाने याची निष्पक्षपातीपणे चौकशी केली. आता हा एक भाग झाला. त्यानंतर तिजोरीच्या चाव्यांवरनं हाणामारी सुरू आहे. अजितदादा पवार म्हणाले की मी आमच्याकडे तिजोरी आहे, तुम्ही आम्हाला मतं द्या, मग आम्ही तुम्हाला हवा तितका निधी देऊ. हसन मुश्रीफ जे अजितदादा गटाचे तेही म्हणाले की तिजोरीच्या चाव्या अजितदादांकडे, आमच्याकडेच, म्हणजे शरण आम्हाला या, मतं आम्हाला द्या, मग mahayuti असो पण सगळी मतं आम्हाला पडली पाहिजे, ही भाषा आहे. त्यावरती मग चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की तिजोरी जरी चावी जरी यांच्याकडे असली तरी मालक सांगेल त्यालाच पैसे द्यायला लागतील आणि मालक हा आमचा आहे, म्हणजे देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आमचा आहे, असं ते म्हणाले. मग चंद्रशेखर Bawankule म्हणाले की प्रत्येक निर्णय तिघांना मिळून घ्यावा लागेल. जसं गुलाबराव पाटील म्हणाले की नगरविकास खात्याच्या चाव्या आमच्याकडे आहेत, Bawankule म्हणाले की चाव्या भल्या त्यांच्याकडे असतील, तिघही जणांना मिळून निर्णय घ्यायला लागेल. एक प्रकार ते सांगत होते की मालक आमचाच आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री, तेच ठरवतील सगळं.
तिघही ठरवतील म्हणजे काय की त्यांना ठरवता येणार नाही, आम्हीच ठरवू असंच सुचवायचं होतं ते. म्हणजे पैशावरनं या हाणामाऱ्या सुरू आहेत, त्यांच्या सत्तेवरनं हाणामाऱ्या सुरू आहेत, माणसं एकमेकांच्या फोडण्यावरनं हाणामाऱ्या सुरू आहेत. आता आणखीन एक गोष्ट सांगतो. हिंगोलीचे आमदार संतोष बांगर आहेत आणि तिथले माजी खासदार जे आहेत <clears throat> hemantpatil, तेही शिंदे सेनेचे आहेत, ते आहेत hemantpatil. त्यांनी माहिती दिली आज की संतोष बांगरांच्याकडे पोलिसांची धाड पडली, 101 पोलीस गेले होते. हा काय प्रकार म्हणे, सत्ताधारी पक्षाच्या आमदारावरती त्यांच्या घरी म्हातारी आई आहे त्यांची, पोलीस जातात एकदम, याबद्दल त्यांनी संताप व्यक्त केला आणि आम्ही तक्रार करू असं hemantpatil म्हणाले. त्याच्या अगोदर <clears throat> Santosh Bangar यांनी 50 कोटी रुपये म्हणजे खोके घेतले त्यांनी, असा आरोप भारतीय जनता पक्षाचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी केला. सध्याचे आमदार, सत्ताधारी पक्षाचे आमदार, एका पक्षाचा आमदार सत्ताधारी पक्षाचा सत्ताधारी पक्षाच्या दुसऱ्या आमदारावर आरोप करतोय, 50 कोटी खोके घेतले त्यांनी असं म्हणाले ते. आता खोके 50 कोटी खोके एकदम ओके, हे काँग्रेस, शरद पवार यांचा पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष हे करत होते आरोप. त्याला उत्तरं हे सगळे महायुतीतले तिन्ही पक्ष देत होते की काही खोके बिके घेतले नाहीत म्हणून. आता भाजपच सत्ताधारी भाजप प्रमुख पक्ष देवाभाऊचा पक्षच आरोप करतोय की तुम्ही पैसे घेतलेत म्हणून. याला उत्तर काय? किती गंभीर गोष्ट आहे ही. म्हणजे तुम्ही जे म्हणत होतात की हा अपप्रचार आहे, उद्धव ठाकरे यांना सोडून सगळे चाललेले आहेत, खोक्याचा काही संबंध नाही, आमची एकनाथ शिंदेची लोकप्रियता बघून लोक त्यांच्या मागे आलेले आहेत, हे सगळं या सगळ्या युक्तिवादावरती पाणी टाकले यांनी. तानाजी स्वतःच म्हणतात की 50 कोटी घेतलेत म्हणून त्यांनी. आणि हे संतोष बांगर जे म्हणतात बाळासाहेबांचे विचार पुढे नेत आहेत ते संतोष बांगर त्यांनी सांगितलं की आदल्या दिवशी उद्धव ठाकरे यांच्याकडे डोळ्यात पाणी आणून म्हणत होते, कसे गेले लोक एवढे तुम्हाला सोडून, आणि हे दुसऱ्या दिवशी गेले पळून एकनाथ शिंदेच्या मागे. हे कसं झालं? खोके घेतल्यामुळे झालं असं हे तानाजी मुटकुळे भाजपचे देवेंद्र फडणवीस यांच्याच पक्षातले त्यांचे सहकारी म्हणतात, असा उघड उघड आरोप करतात. आणि ते म्हणाले की मटका, जुगार, वाळू माफिया, गुटखा हे सगळे धंदे संतोष बांगर करतात. त्यामुळे खवळलेले संतोष बांगर म्हणाले की या तानाजी मुटकुळे हे आमदार आहेत, त्यांना घरात कोणी घेणार नाही, आया बहिणींवरती वाईट नजर असते, ते महिलांवरती अत्याचार करतात, असे त्यांनी आरोप केलेले आहेत.
आता ते काय म्हणणार, तानाजी मुटकुळे आम्ही हिंदुत्वासाठी सगळं काम करतोय म्हणून. प्रत्यक्षामध्ये बांगर काय म्हणतात, आया बहिणींवर लक्ष आहे त्यांचं म्हणून. तानाजी काय म्हणतात, संतोष बांगर 50-50 कोटी रुपये खातात म्हणून असं म्हणतात ते. ते आरोप त्यांचा आरोप आहे, माझा नाही आरोप. बघा हे काय काय चाललेलं आहे. आता बदलापूरमध्ये ते वामन म्हात्रे ज्यांनी एका महिला पत्रकारांना वरती एक गलिच्छ पद्धतीने एक धमकीवजा सांगितलं होतं, तिला एक दम दिला होता महिला पत्रकारांना, शिंदे सेनेचे वामन म्हात्रे, ज्यांच्या घरातच 5-5 6-6 जणांना तिकीटं दिलेली आहेत आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत. अर्थात ते बाळासाहेब ठाकरे यांचा विचार पुढे नेण्यासाठी करायला लागते या गोष्टी, लक्षात घ्या तुम्ही. आता त्यांनी म्हटलं आहे त्या वामन म्हात्रेंच्या लोकांनी किंवा अजितदादा गटाचे लोक तिथे पैसे वाटतायत असे हे वामन म्हात्रे म्हणजे शिंदे सेनेचे लोक तिथे म्हणतात, पुढे बदलापूरमध्ये जिथे चिमुकल्यांवरती अत्याचार झालेला होता त्या बदलापूरमध्ये. आणि तो विषय उद्धव ठाकरे यांच्या सुषमा अंधारेंनी तो रेटला. इतर अनेक स्थानिक कार्यकर्ते तिथे गेल्या होत्या, पण शिंदे सेना मात्र तिथे गुपचूप बसली होती, इतका अन्याय होऊन सुद्धा. त्या हिंदू नव्हत्या या चिमुकल्या. आता बघा याच्यामध्ये की ते असं म्हणतायत की अजितदादा गटाचे लोक हे पैसे वाटतायत म्हणून त्यांनी पकडून दिलं काहीतरी त्यांना किंवा त्यांच्यावरती धाड टाकली शिंदे सेनेच्या लोकांनी. महायुतीत दोन्ही पक्ष आहेत. आता तिजोरी अजितदादांकडे म्हटल्यावरती वाटणारच ते पैसे असे. कुठे दुसरीकडे शिंदे सेनेच्या लोकांवरती आरोप होतात की ते पैसे वाटतायत म्हणून. पैसे वाटप चालू आहे सर्वसामान्य माणसांसाठी, म्हणजे गरीब कल्याण योजना चालू झाली यांची. आता हे पैसे कुठून आलेत काही विचारू नका तुम्ही. आता हे बघा तुम्ही, हे तीन पक्ष एकमेकाच्या विरोधात अक्षरशः वाटेल ते आरोप चाललेले आहेत, हाणामाऱ्या चाललेल्या आहेत, फोडाफोडी चाललेली आहे. तरी ते म्हटलं की हे स्थानिक स्तरावरची भांडण आहेत. मग शिंदेनी म्हटलं की रावणाची लंका आपण जाळायची म्हणून, तेव्हा रावणाची लंका आम्हीच जाळू असं फडणवीस म्हणाले आणि आम्ही तर रामाचे वंशज आहोत असं ते म्हणाले. म्हणजे हे स्थानिक भांडण आहे ते राज्यस्तरावरती चाललेलं आहे, हे आपण लक्षात घ्या.
आणि ज्यांच्यावरती 50 खोके हा आरोप झाला त्या शिंदे सेनेचे लोक अजितदादांच्या लोकांवरती पैसे वाटपाचे आरोप करतात, म्हणजे ते खोके वाटतात म्हणून. काय गंमत आहे बघा तुम्ही. महाराष्ट्राच्या राजकारणाचा पोरखेळ करून टाकलेला आहे. इतकी अधोगती झालेली आहे या राजकारणाची. आणि परत हे म्हणतात की आम्ही महायुतीच्या मार्फत राज्याला कधीही झाला नाही असा न भूतो न भविष्यती असा आम्ही विकास करतोय, लोकांचं कल्याण करतोय. लोकांचं नाही, तुम्ही तुमच्या चेल्यांचं, ठेकेदारांचं आणि कार्यकर्त्यांचं पोटकल्याण करताय, बाकी काहीही नाही. आता एक मुद्दा, स्नेहल जगताप ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात होते, त्यांचे वडील तर नगराध्यक्ष होते, या स्वतः नगराध्यक्ष होते. त्यांनी व्यावहारिक विचार घेऊन उद्धव ठाकरे यांचा पक्ष सोडला आणि त्या अजितदादांच्या पक्षात गेल्या. तर तिथे भरत गोगावले हे विरुद्ध सुनील तटकरे अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष यांच्यात वाद सुरू आहे, आरोप प्रत्यारोप चालू असतात. त्या भरत गोगावले असं म्हणतात की आम्ही 300 कोटी रुपयांचा निधी आणला. म्हणजे कुठे? रायगडमध्ये, त्यामध्ये महाड हे प्रमुख शहर. स्नेहलताईंनी असं सांगितलं की हे 300 कोटी रुपये आम्हाला तर काही कुठे दिसत नाहीत, आणले असतील त्यांनी तर कुठे दिसतात ते, असं त्यांनी आरोप केला. ज्या नगराध्यक्ष होत्या, त्यांचे वडील नगराध्यक्ष होते, ज्यांनी अनेक कामं केले तिथे, अर्थात ते शिवसेनेचे नेते होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे अजितदादांचा पक्ष आणि शिंदे सेना यांच्यात फार मोठी कटुता आहे. शिंदेंचा पक्ष आणि भाजप यांच्यामध्ये कटुता आहे. तिकडे भाजप आणि अजितदादा पक्ष यांच्यामध्ये फारसा काय फार सुरेख संबंध आहे असं नाही. फडणवीस आणि अजितदादांचे संबंध चांगले, ते संबंध चांगले असल्यामुळे पार्थच्या पापांवरती पांघरून टाकलं जाते, हे आपल्याला माहिती आहे. अंजली दमानिया आता दिल्लीला पोचलेले आहेत, तिथे काही होणार नाही याच्यावर, त्यांनी किती ओरडल्या तरी काही होणार नाही. कारण श्रीकृष्ण म्हणजे पार्थच्या मागे हा श्रीकृष्ण आहे. म्हणजे श्रीकृष्ण आशिष शेलारनी सांगितलं, श्रीकृष्ण आधुनिक श्रीकृष्ण म्हणजे फडणवीस. फडणवीस त्यांना हितोपदेश करणार, श्रीकृष्ण उपदेश करणार त्यांना, असं सगळं चाललेलं आहे. साकोलीमधल्या लोकांनी एक काम केलं, फार चांगलं काम केलं. त्यांनी असं केलं की जे भ्रष्टाचार म्हणजे जे निवडून येतील नगरपालिकेमध्ये, नगरपंचायतीमध्ये, त्यांनी एक शपथपत्र त्यांच्याकडनं लिहून घेतलं ज्या सगळ्या उमेदवारांकडनं की आम्ही भ्रष्टाचार करणार नाही, आम्ही ठेकेदारी करणार नाही, आम्ही कमिशनखोरी करणार नाही. आणि जे स्टॅम्प ड्युटी भरून 500 रुपयाच्या हा स्टॅम्प पेपरवर लिहून घेतला, जे ही शपथ मोडतील त्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात जाऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आता ही शपथ निदान घेण्याची तरी हिंमत या लोकांनी दाखवली, कारण ते म्हणतील की ही शपथ आम्हाला मोडायचीच आहे. कारण बहुतेक ठिकाणी नगरपालिका स्तरावर, नगर परिषद असो, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायती, तुफान पैसे खातात सगळे लोक. त्यामुळे अशी शपथ घेण्याचंही धाडस कोणी दाखवणार नाही. महाराष्ट्रात ज्या प्रकारचं राजकारण चालू आहे, चिखल झालेलं राजकारणाचा, आणि याला आत्ता चिखल आणि वर्षानुवर्ष चालू आहे, मग आता काय फरक आहे असं नाही आहे. आज फार मोठ्या प्रमाणात फंड केंद्रातनं येतो राज्यांकडे, राज्यांकडून तो स्थानिक स्वराज्य संस्थांकडे जातो. त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गळती लागते, गळती. आणि या गळती लागली तरी काही हरकत नाही, ते आपल्या पक्षाकडे कसे पैसे वळतील, आपल्या लोकांकडे कसे वळतील हेच पाहिलं जात आहे. आणि त्यासाठी एकमेकावरती कुऱ्हाडी उगवतील, मारतील एकमेकाला, लाठ्या काठ्या डोक्यात घालतील, वाटेल ते आरोप करतील एकमेकावरती, पण पैसा पाहिजे आम्हाला, सत्ता पाहिजे आणि पैसा पाहिजे, एवढंच चाललेलं आहे. अशा लोकांचं राज्य आपल्या मतदारांवरती आहे हे लक्षात घ्या. आणि म्हणून साकोलीचा धडा लक्षात घेतला पाहिजे. साकोलीसारखंच अन्य लोकांनी सुद्धा जर शपथपत्र लिहून घेतली तर काहीतरी सुधारणा होऊ शकेल. प्रत्येकाने आपला खारीचा वाटा उचलला पाहिजे. माझ्या परीने मी या अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न करतो, पण मतदारांनी मतदान करताना नीट विचारपूर्वक केला पाहिजे. हे महाराष्ट्रात काय चाललेलं आहे, हे वस्त्रहरण, एकमेकाचे कपडे फाडतायत सत्ताधारी पक्षाचे लोक, हे काय चाललं आहे? महाराष्ट्राला या रसातळाला जाण्यापासून रोखायचं की नाही याचा आपण विचार केला पाहिजे सगळ्यांनी. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.